या जिल्ह्यातून संपूर्ण जगामध्ये आज जे आपलं डाळिंब, द्राक्ष आणि केळी, पपई ह्या सगळ्या गोष्टी जे एक्सपोर्ट होतात याचं पूर्ण श्रेय आणि या सगळ्या गोष्टींचं क्रेडिट अजितदादांच्या सोलापूरच्या या विकासाला जो त्यांनी हातभार लावला आणि त्यांनी जे भरभरून आपल्याला निधी दिला त्याचंच आहे. अजितदादांनी सोलापूर शहरासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी आणि या भागातील आपले जे कार्यकर्ते होते, जे समर्थक होते आणि या भागातील नागरिकांसाठी कधीही कुणीही गेलं तर त्यांना परत पाठवलं नाही, त्यांचं काम करून दिलं. आणि कुठल्याही कामाला अजितदादा अत्यंत परखड आणि अतिशय काटेकोर नियोजन करून ते काम करत असत. एखादं होणारं काम ते होते म्हणून सांगायचे आणि लगेच करायचे, जर होणार नसेल तर नाही म्हणून सांगायचे. हा त्यांचा स्पष्ट वक्तेपणा अतिशय प्रशासनामध्ये चांगला होता. प्रशासनावर त्यांची पकड प्रचंड मजबूत होती. नोकरशाहीमध्ये आणि ब्युरोक्रसीमध्ये अजितदादांना प्रचंडपणे आदर आणि त्यांच्याविषयी भीती होती. या सर्व गोष्टींमुळे महाराष्ट्राचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. या ठिकाणी आपण सर्वजण या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून एका मोठ्या लोकनेत्याला मुकलेलो आहोत. जॉगर्स फाउंडेशनच्या वतीनं, आपल्या सर्व सभासदांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि आपल्या सर्व सोलापूरच्या नागरिकांच्या वतीनं माननीय ajitpawar साहेबांना उर्फ आपल्या सर्वांच्या अजितदादांना आपण 2 मिनिटं शांत स्तब्ध उभारून शांती वाहूया आणि अजितदादांचा जो अनंताचा प्रवास चालू झालेला आहे तो अतिशय सुखकर व्हावा, परमेश्वराने त्यांच्या आत्म्याला श्रद्धांजली व्हावी, त्यांना चिरशांती लाभावी याकरता आपण सगळेजण प्रार्थना करू आणि त्यांना श्रद्धांजली वाहूया.
तेच करा.